अरे जगावं कसं हे सांगणारं चरित्र शिवरायांचं आहे. आणि जगणं संपलं की मरणाचा सोहळा करावा कसा हे सांगणारं चरित्र माझ्या शंभूराजांचं आहे. अरे खऱ्या अर्थानं माझ्या शंभूराजांनीही मृत्यूच्या शेवटच्या अस्मितेपर्यंत ज्या भगव्यावरती आज वादळं उभी ठाकली, ज्या भगव्यासाठी खऱ्या अर्थानं लढाया होतात, ज्या भगव्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस धारेकरी करतात, हा भगव्याची अस्मिता नेमकी काय आहे, या भगव्याचं सामर्थ्य नेमकं काय आहे? या भगव्याचा फक्त हा झेंडा नाही, तो एक कपडा नाही, तर भगवा ही आपली अस्मिता आहे. आणि त्या अस्मितेसाठी जगणं आणि त्या अस्मितेसाठी मरणं हे आम्हाला शंभू राजांनी शिकवलंय. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. अरे मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजीराजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला आणि वसीम गरजला, संभा
झुक आलमगीर औरंगजेब के सामने.
आणि कवी कलश उचलला, राजा झुकेंगे नहीं झुकाएंगे,
खामोश. आणि वसीम पुढे आला, चुप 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 चुप, एकदम चुप, याद रख याद रख, अल्लाह ताला के गिरफ्त में है तू.
आणि त्याच वेळी मागून आवाज आला,
सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे.
आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनावरून उठला, संभाजीराजांच्या समोर आला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला,
9 बरस का था तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इस 9 बरस के संभा से, क्यों रे तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता.
अरे सच कहा था काफिर ने, कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, आज गिरफ्त में है तो हमारे. आणि त्याच वेळी पाहता पाहता औरंगजेब संभाजीराजांकडे नजर रोखू लागला आणि विचारलं,
याद रख संभा, आज आखिरी वक्त होगा, समय मेरा होगा, और याद रख 2 सवाल पूछे जाएंगे, वो 2 सवाल तय करेंगे, मौत मौत रहायशी मौत मिलेगी या होगी रिहाई.
आणि औरंगजेबाने आपला पहिला प्रश्न विचारला,
संभा याद रख, कहाँ रखी आज तक की लूट? 30 साल तूने मुझे जीने नहीं दिया, दिल्ली का तख्त मेरा था, मगर जैसे हुक्म तुम्हारा था. याद रख आज सब हिसाब होगा, कहाँ है लूट?
आणि उसळला छावा, अरे हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलीस हिंदुस्तान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला बोलावून हिंदुस्तान खऱ्या अर्थानं भीक देतो, घेत नाही असा घेऊ मनगटाच्या बळावर. आणि चरफडला औरंगजेब,
ये अल्लाह, ये मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को? क्यों भी एक भी संभा जैसे शख्स पैदा नहीं हुआ हमारे जनाने में.
आणि उसळला छावा, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी. अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कदापि नव्हे. संभा जन्म घेईल तो आऊसाहेब आबासाहेबांच्या मांडीवर आणि या सह्याद्रीच्या गडकोटांवर, तुझ्यासारख्याच्या घरी नव्हे. आणि संतापला औरंगजेब. शेवटी औरंगजेबानं पुन्हा फरमान सोडलं,
याद रख संभा, दूसरा सवाल आखिरी होगा जो तय करेगा मौत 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 में लगे रिहायशी या होगी तय तेरी रिहाई. दूसरा सवाल याद रख, मुझे यही पूछना था. आज तक 30 साल तूने मुझे जिंदा रखा, मगर याद रख मेरे को गद्दी हासिल नहीं होने दी. मेरे लोग तुम्हें शामिल होंगे, इसी वजह से ये हुआ था. मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें.
आणि उसळला छावा. अरे खऱ्या अर्थानं हिंदुस्थानचा खजाना आणि तुळजाईची लेकरं आम्ही. अरे खऱ्या अर्थानं या मातीच्या स्वाभिमानाची धग आमच्या अंतकरणात. एक वेळ मरण पत्करू पण बेमान होणार नाही आम्ही. आणि शेवटी संतापला औरंगजेब आणि उत्तरता झाला,
याद रख बातें कितनी भी ऊंची कर, मगर आज रहे ऐसी मौत ही होगी तेरी.
आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला आले औरंगजेब. गुडघ्यावर बसून नमाजाच्या रखवता पडायला लागला. हे चित्र पाहिलं आणि मग मात्र रक्ताळलेल्या शंभूराजांनी कवी कलशाकडे पाहिलं. कवीजी, कवी आहात आपण, प्रसंग किती बाका आहे पाहताय ना? या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश पाहत राहिले. अरे मृत्यूच्या गोटात, औरंगजेबाच्या दरबारात आणि रक्ताळलेला हा राजा म्हणतोय, सुचते का एखादी कविता? ही काय कविता ऐकायची वेळ आहे. पण राजांचं रक्ताळलेलं तेजमुख पाहिलं आणि उचलला कवी कलश. हा राजन का नाही, राजन तुम हो सांधे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तका तेज औरंग. राजे काय लढलात तुम्ही जंग, राजे काय तुमचं ते सामर्थ्य, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा तुमच्या समोर गुडघ्यावर आला. खामोश! आणि औरंगजेब उभा ठाकला.
चुप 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 चुप, एकदम चुप. याद रख अब मौत का अंजाम देखेगा तू.
आणि पाहता पाहता औरंगजेबाने आपल्या सरदारांकडे पाहिलं आणि उत्तरला,
ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाती है मैं बहुत. काट डालो इसकी जबान, हे जबान बोलती बहुत है. काट डालो इसके पैर, जिसके घुटने टेके नहीं आज तक हमारे सामने है.
आणि पाहता पाहता वडबुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाकडं आता संभाजी राजांना नेण्यात आलं. आता मात्र खऱ्या अर्थानं ज्या राजानं 30 वर्ष यवनी सैन्याला सळो की पळो करून सोडलं, असा हा महाराष्ट्रातला मराठांचा वाघ नेमका कसा हे पाहिला. आज वडबुद्रुक तुळापूरचा वधस्तंभ सगळीकडून सजला होता, मुंगी जाऊ शकत नाही एवढा समाज जमा होता. आणि या क्षणाला मात्र साखळदंडाने पेरलेला माझा शंभू राजा आता एक एक पाऊल मात्र पुढे टाकत होता. साखळदंडाचा तो आवाज त्या भयान शांतीला छेदत होता.
आणि राजांचं पडणारं एक एक पाऊल आता बसलेला प्रत्येक जण त्या पोलादी छाताडाकडे पाहून नतमस्तक होत होता. आता सजेचा अंमल सुरू व्हायचा होता. पहिली सजा होती डोळे काढायची. दोन हापसी लालबुंद तप्त सळ्या दुरांच्या रेषा हवेत सोडणाऱ्या आणि पाहता पाहता दोन्ही यवनांनी आपल्या हातामध्ये सळ्या घेतल्या. लालबुंद झालेल्या सळ्या आता राजांच्या समोर निघाल्या. राजे साखळदंडात बांधलेले आणि एक एक पाऊल पुढे पडू लागले. पण ते पाऊल पडताना राजांची नजर गेली, साखळदंड पाहिले. त्या साखळदंडांमध्ये असताना राजा हसत राहिला, पण जाणीव झाली डोळे जाणार आता. ज्या डोळ्यांनी आजपर्यंत केल्या मावळ्यांना इशार, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत दिला आबासाहेबांना वचन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत मासाहेब आऊसाहेबांना दिलं होतं स्वराज्याच्या गडकोटाचा अभेद्य ठेवण्याचं वचन, डोळे जाणार आता. पण त्याच वेळी माझा राजा मात्र निडरपणे डोळे उघडे ठेवून हसत होता आणि दोन्ही हापसी समोर येऊ लागले. राजांच्या नजदीक आले, पण त्या डोळ्यातली आग पाहिली आणि हापशांनी जागेवर खऱ्या अर्थानं दोन्ही बाजूला तारा सोडल्या आणि धावत माघारी निघाले. हंतापला औरंगजेब,
आगे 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 जाना होगा तुम्हें.
आणि पुन्हा दोन हापसी उठले. पाहता पाहता दोन्ही हातामध्ये तप्त लावा उकणाऱ्या पुन्हा सळ्या घेतल्या. राजांच्या समोर आले. राजे मात्र हसत होते, डोळे सताड उघडे होते. पण त्याच वेळी सह्याद्री शांत झाला, जणू काही देवता स्तब्ध झाल्या. काय होणार हे कळत नव्हतं. वारा मात्र शांत होता. आणि याच समयाला पाहता पाहता सळ्या घुसल्या. अरे क्षण दर्शनाचा अवकाश निघून गेला. सह्याद्री शांत झाला आणि खऱ्या अर्थानं उभा असताना प्रत्येक जण जर काही भोवळ येऊन खाली पडू लागला. आमच्या बोटाला थोडंसं लागलं तर आई ग म्हणणारे आम्ही. तप्त लावा आग ओकणाऱ्या सळ्या माझ्या राजांच्या डोळ्यात गेल्या. अरे खऱ्या अर्थानं डोळ्यातल्या बुबळ्या जळून खाक होऊन त्याचा उग्र दर्प सुटला. पण तरी माझ्या राजाच्या चेहऱ्यावर स्मितहास्य जागं होतं. विचार करायला वेळ नव्हता, कारण सजेचा दुसरा अंमल सुरू व्हायचा होता. दुसरी सजा होती जीभ छाटायची. पुन्हा दोन हपसी हातामध्ये सांडशी घेऊन निघाले. पाहता पाहता राजांच्या नजदीक येऊ लागले. पाहिला डोळे होते कुठं, पण अस्पष्ट पावलांची जाणीव झाली. आणि त्याच वेळी एक एक पाऊल त्यांचा हपसांचा पुढे पडू लागलं आणि राजांना कळून चुकलं, ज्या जिभेने उमटवला होता आजपर्यंत जगदंब जगदंबचा बोल, ज्या जिभेनं आजपर्यंत हर हर महादेवचा गजर केला होता, ज्या जिभेनं आजपर्यंत आबासाहेबांच्या प्रत्येक शब्दाचा मान ठेवला होता, ज्या जिभेनं आजपर्यंत भगव्याची अस्मिता जोपासली होती, ज्या भगव्यानं आजपर्यंत खऱ्या अर्थाने रयतेचं कल्याण साधलं होतं, ज्या जिभेनं आजपर्यंत घेतलेलं वचन प्रत्येक वेळेस पूर्ण केलं होतं, जीभ जाणार होता पण तरीही राजांचा जबडा बंद होता, चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. दोन्ही हपसी वेगानं पुढे आले.
राजांचा जबडा उघडा नव्हता म्हणून कोणीतरी बाजूचा घन घेतला, घनाचा वार डोक्यावर झाला, कानातून नाकातून रक्ताची धार लागली, पण राजांचा जबडा मात्र उघडला नाही. कोणीतरी युक्ती काढली, बाजूला असताना भाला उचलला, पाठमोऱ्या पाठीवर वार केले, मांसाचे लगदे खाली पडले, रक्ताची धार लागली, पण जबडा उघडला नाही. कोणीतरी पुन्हा युक्ती काढली, बाजूची तलवार घेतली, राजांवर सपासप वार झाले, रक्तामध्ये राजा न्हावून निघाला, पण जबडा उघडला नाही. अरे कोणीतरी पुन्हा घनाचे वार केले, पण तरी जबडा उघडला नाही. अरे उघडल कसा? वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हात मोजती अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवसूर्याचा पुत्र सर्जा संभाचा जबडा उघडेल कसा? मग कोणीतरी युक्ती काढली, श्वासासाठी जीव गलबलला पाहिजे, कान नाक दाबले, श्वासासाठी जीव गलबलला, या संधीचा घेतला फायदा, गेली सांशी, ओढली रक्तात चिळकांड्यामध्ये वातावरण भेदरून निघाले, रक्ताचा सडा खाली पडला. अरे ही चित्र पाहिलं आणि 13व्या दिवशी कवी कलशानं बसल्या जागेवर मान टाकली. कवी कलश संपला गेला. कोणीतरी यायचं, अंगावर गरम पाणी टाकायचं, कोणीतरी यायचं, आजा म्हणत पाहता पाहता अंगावरची साल सोलायचं, कोणीतरी यायचं, अरे खऱ्या अर्थाने माणसाचे लगदे काढून कित्र्या गुदड्यांना घालायचं, कोणीतरी यायचं, हाताची नखाची खऱ्या अर्थाने बोटातली नखं उपटून जायचं, कोणीतरी यायचं, अंगावर खऱ्या अर्थाने शिशू करून जायचं. माझा राजा एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल तब्बल 40 दिवस अनन्वित यातना सहन करत राहिला, पण झुकला नाही, नमला नाही, वाकला नाही. शेवटी तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला,
सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, मगर उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, मगर आखिर तक टेके नहीं उसने घुटने हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं फैलाया उसने रहमत के हाथ हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. या अल्लाह, होंगे कभी कामयाब, ऐसे खाली हाथ लौटना पड़ेगा तो हाल.
माझ्या संताधनानं ते भाग्य मिळूच दिलं नाही. शेवटी औरंगजेबाची कबर याच मातीत गाडली, पण त्या भगव्याची अस्मिता मात्र जिवंत ठेवली. त्या राजांचे आम्ही वारसदार आहोत हे कधी विसरता कामा नये. आणि त्या राजांनी खऱ्या अर्थानं त्या इतिहासाची पानं आम्हाला दिली, त्या इतिहासाच्या पानांमधून उद्याचं साम्राज्य आम्ही निर्माण करायला हवं, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.